बाई आडे या आश्रमशाळेमध्ये सर्वज्ञ प्रतिष्ठानची पदयात्रा उपस्थित झालेली आहे. आम्ही प्रथमतः मुले ही देवाघरची फुले आहेत आणि म्हणून सर्व मुलांचं अभिष्ट चिंतन करतो. आपण त्यासाठी सर्वजण टाळ्या वाजवून त्याचा आनंद व्यक्त करूया. जनजागृती अभियानामध्ये ज्यांच्या निमित्ताने हा विशेष पंधरवडा आपण संपन्न करीत आहोत, 1 नोव्हेंबरपासून आजच्या या 15 नोव्हेंबरपर्यंत कुणाच्या जयंतीच्या निमित्ताने आपण हा पंधरवडा साजरा करत आहोत? बिरसा मुंडा यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूयात. एका थोर आदिवासी क्रांतिकारकाने देशासाठी, आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी आणि या भारताच्या संस्कृतीसह अस्मितेचं रक्षण करण्यासाठी वयाच्या 25व्या वर्षी स्वतःचं बलिदान दिलं, त्याची आठवण करत त्यांना आपण अभिवादन करूयात. जगाच्या पाठीवर स्वतःसाठी जगला तो जगला नाही, जो दुसऱ्यासाठी जगला तो खरा जगला. आणि दुसऱ्यासाठी जगत असताना सुद्धा ज्या आम्ही भारत मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे, त्या मातीसाठी, त्या संस्कृतीसाठी, त्या विचारासाठी आणि त्या आचारांसाठी जगणं हे आपल्या प्रत्येक भारतीयांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी, उपस्थित असलेल्या प्रत्येक पदयात्रेकरूंनी आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडाचा आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये उतरवण्यासाठी कृतसंकल्प होऊयात. प्रयत्न करणार की नाही? बिरसा मुंडाचा एक तरी आदर्श आम्ही आमच्या जीवनामध्ये उतरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपण कृतसंकल्प होऊयात. काय केलं असं की ज्या बिरसा मुंडांच्या 150व्या कितवा म्हणजे जयंती, 151वा जयंती उत्सव आपण संपन्न करीत आहोत. 150 वर्षापूर्वी भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये वावरत होता.
माणसाला माणूस म्हणून जगणं सुद्धा अधिकार नकारलेला होता. अशा या परिस्थितीमध्ये जेव्हा ब्रिटिशांनी या परिसरात वावरणाऱ्या आदिवासी लोकांसाठी एक विशिष्ट कायदा तयार केला की ज्या कायद्यामध्ये या परिसरातली संस्कृती, या परिसरातला आचार, या परिसरातला विचार आपण पाहिलात की आता या सर्व मुलांनी आदिवासी वेगवेगळ्या पेहरावामधला आनंद अनुभवला. आम्ही या पदयात्रेकरूंनी पहिल्यांदाच कदाचित या प्रकारचा वेशभूषेचा आनंद पाहिलेला आहे. आम्ही या सर्व कलाकारांसाठी टाळ्या वाजवून आपण कौतुकाने आनंद व्यक्त करूयात. मुले ही देवाघरची फुले असतात, मुले ही देवाघरची फुले असतात. या वयामध्ये जर त्यांच्या अंतःकरणामध्ये देशासाठी, धर्मासाठी आणि आपल्या स्वमातीसाठी जर योग्य बीजारोपण झालं तर हजारो नव्हे लाखो अशा प्रकारचे क्रांतिकारी माणसं तयार होत असतात. ब्रिटिशांनी जेव्हा कायदा केला की या देशामध्ये आदिवासी लोकांना जे त्या परिसरातलं जे स्वातंत्र्य होतं, जी संस्कृती होती, आहारा विहारासह आपापल्या परिसरातले, आम्ही काल त्या देहलीच्या मला वाटतं खांडीपाशी सुद्धा मला वाटतं आम्ही एक पदयात्रेंनी कोणत्या गावी आपण ते ऐकलं, ज्योतिबानगरला आम्ही या परिसरातल्या आदिवासी भागातलं एक नृत्य आम्ही स्वतः पाहिलं. आदिवासी भागातलं एक गायन, आम्हाला भाषा कळत नव्हती, परंतु त्या पाठीमागचा जो भाव आहे, त्या पाठीमागची आमची भारतीय जी संस्कृती आहे, जी विविधतेने नटलेली आहे, ती रक्षण करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून त्यासाठी कटिबद्ध होत ज्यांनी या स्वातंत्र्याच्या ब्रिटिशांच्या कालामध्ये प्रतिकूल परिस्थितीत लढा दिला, तेवढंच नव्हे, नंतरच्या कालखंडामध्ये ख्रिश्चनांनी या परिसरातल्या बहुजन समाजाला आपला जो पारंपरिक पेहराव आहे, पारंपरिक जी संस्कृती आहे, पारंपरिक जी दैवतं आहेत, ती दैवतं सोडून धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या विरोधातही आजचे जे आमच्या सर्वांचं एक आदर्श असं व्यक्तिमत्व आहे, त्यांची बिरसांची आठवण करणं आणि त्यांचा गुण घेणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. तुम्हा सर्व या परिसरात वावरणाऱ्या शिक्षकांना, या परिसरात काम करणाऱ्या समाजसेवकांना, या आजच्या जनजाती गौरव पंधरवड्याच्या शेवटच्या या 15 नोव्हेंबरला आम्ही या व्यासपीठावरून सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या वतीने अजून एक आनंद देऊ इच्छितो की आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी, तुम्हा सर्वांना माहिती असलं पाहिजे की याच आदिवासी भागामध्ये या पारधीसारख्या समाजामध्ये काम करणाऱ्या आदिवासी लोकांना हिंसेपासून परावृत्त केलं. एखादा तुमचा जीव आहे तसाच कुत्र्यांचा जीव आहे, तसाच तुमचा सस्यांचा जीव आहे. ईश्वराची तुम्ही लेकरे, प्रेम करा हो परस्परे. आणि म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी 11व्या शतकामध्ये, कितव्या शतकामध्ये, आजपासून 805 वर्षापूर्वी आपल्या सर्वांसाठीच आमचा देव जो या बाराखांडीच्या निमित्ताने ज्या वाटेने ही वाटचाल हजारोंच्या संख्येने चाललेली आहे, त्याच भगवंताने पहिला हितोपदेश केला की इथं जो शरण आलेला आहे त्याला मरण मिळणार नाही. आणि म्हणून आपण सुद्धा हा आदर्श आपल्या जीवनामध्ये घेऊयात. जो कोणी आपल्याला शरण आलेला आहे, किती त्यांनी तुमचं वाईट केलेलं असू द्यात, किती तो तुम्हाला त्रास देणारा असू द्यात, पण सॉरी जर म्हटलं तर आपण त्याला क्षमा करण्याचा आनंद घेऊयात. घेता येईल का तुम्हाला सर्वांना? पक्का? त्याने तुम्हाला त्रास दिलेला असू द्यात, त्याने तुम्हाला शिव्या दिलेल्या असू द्यात, परंतु जो शरण आलेला आहे तो म्हटला की मी सॉरी बोलतो, आजपासून तुला मी त्रास देणार नाही, आजपासून तुला मी त्रास देणार नाही. तर आपण त्याला क्षमा मागण्याचा जर त्याचा अधिकार आहे, जर तो क्षमा मागू शकतो, तर क्षमा मागणाऱ्यापेक्षाही क्षमा करणारा हा त्याच्यापेक्षाही श्रेष्ठ ठरू शकतो. आणि म्हणून आजच्या या सर्वज्ञ प्रतिष्ठानच्या पदयात्रेच्या निमित्ताने आम्ही सर्व साधू संत, पायी चालणारे भाविक, आपल्या सर्व आश्रमशाळेतील सर्व स्टाफसह सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वचन व्यक्त करतो की त्यांच्या हातून देशासाठी, आपल्या सर्व परिवाराच्या आणि आपल्या सर्व परिसरातल्या संस्कृती संवर्धनासाठी तुम्ही धीर वीर बना. तुमच्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे की आमच्या देशाच्या पंतप्रधान कोण आहेत? कोण आहेत? राष्ट्रपती कोण आहेत? कोणत्या समाजातले आहेत? आणि म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूयात. आमच्या देशाची आमच्या देशाची सर्वोच्च नागरिक असणारी माता, बहीण जर कोण बनू शकते? राष्ट्रपती बनू शकते. तर तुमच्या आमच्यामध्ये सुद्धा ती अस्मिता आहे. आणि ही शिक्षक, हा सगळा स्टाफ, ही सगळी आदिवासी शाळा आपल्यामध्ये ती अस्मिता निर्माण करत आहे, तुम्हाला ती घडवत आहेत, तुम्हाला ती तयार करत आहेत. आम्ही सर्वजण आपल्या सर्वांसाठी अभीष्ट चिंतन करतो. आम्हाला 10 किलोमीटर अजून बाईक प्रवासात जायचं आहे आणि म्हणून तुमच्या सर्वांचे त्याग, तुमच्या सर्वांचं हे बलिदान आणि तुम्ही करत असलेल्या जनजागृती अभियानामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. खांद्याला खांदा लावून आपण कर्मयोगी आणि संतयोगी वाटचाल करूयात. गोपाल कृष्ण महाराज की.